मिरज मेडिकल कॉलेजचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर रुपेश शिंदे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. रुग्णालयामध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये 135 जणांनी रक्तदान केलं. संकलित झालेल्या रक्त हे ऊसतोड मजूर आणि गरीब लोकांना दिल जाणार आहे. रुग्णालयाच्या आवारात 35 वृक्ष लागवड करण्यात आले. रुग्णालयात ॲडमिट असणाऱ्या गरीब आणि नातेवाईक नसलेल्या रुग्णांना अत्यावश्यक वस्तूंचे किट देण्यात आले. दिलासा संस्थेतील मुलांना खेळाचे साहित्य देण्यात आले. त्याचप्रमाणे रुग्णांना फळे आणि अंडी वाटप करण्यात आली. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या डॉक्टरांना त्यांच्या जिममध्ये जिमचे साहित्य देण्यात आले. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे अधिष्ठाता doctor Prakash Gurav, medical superintendent doctor Priyanka Rahati, medical officer doctor Sanjay Mane, doctor Peniel Bhore, doctor Makarand Wadibhasme, Dr Swapnil Munde, Dr Paramjit More, Dr Dinesh Chaudhari, doctor Mrunal, doctor Karishma Chaudhari, doctor Asavari, nursing matron Vandana Shahane, सामाजिक, राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर आणि पत्रकार यावेळी उपस्थित होते.